नमस्कार मंडळी, कसे आहात? SanviPranvi-Mom या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आजची रेसिपी तुमच्या लक्षात आलीच आहे होत, आज बनवणार आहोत आपण रव्याचा स्पंज केक. तर चला सुरुवात करूया. इथे मी या वाटीने दह्याच्या जी वाटी आहे त्याने मी 2.5 वाट्या रवा घेतलेला आहे. त्यानंतर त्याच वाटीने मी 1.5 वाटी पिठी साखर घेतलेली आहे, 1 वाटी दही, अर्धा वाटी तेल आणि हा बेकिंग सोडा आपण यूज करणार आहोत. तर चला सुरुवात करूया. इथे दही आपल्याला सर्वात प्रथम फेटून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करून त्याच्यातल्या गुठळ्या काढून घ्यायच्या आहे. छान असं फेटून घ्यायचं आहे. दही फेटून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पिठी साखर घालून घ्यायची आहे आणि तीसुद्धा यासोबत एकत्र करून घ्यायची आहे. अगदी घरी उपलब्ध असलेल्या साहित्यात होणारा मुलांच्या आवडीचा हा असा रवा स्पंज केक आहे. तसं मुलांना क्रीमवाला केक आवडतो, पण आपण हा केक त्यांना देऊ शकतो खायला. बघा, हे छान असं फेटून झालेलं आहे. यानंतर यामध्ये हे अर्धी वाटी तेल घालून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा मस्त असं फेटून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये वेगवेगळे फ्लेवर म्हणजे जसं व्हॅनिला, फ्रूट फ्लेवर वगैरे घालून या केकची चव वाढवू शकता. इथे मी अर्धी वाटी बेकिंग सोडा, सॉरी, अर्धा चम्मच बेकिंग सोडा घातलेला आहे. आणि त्यानंतर बघा, फेटल्यानंतर हे एकदम कंडेन्स मिल्कसारखं दिसत आहे मिश्रण. त्यानंतर हे 2.5 वाट्या रवा मी या ठिकाणी घालून घेत आहे आणि ते सुद्धा आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे, एकत्र करून घ्यायचं आहे. या पूर्ण रेसिपीमध्ये आपण 1 वाटी दूध वापरणार आहोत, ते सुद्धा थोडं थोडं करून. तर मी इथे थोडं दूध घातलेलं आहे पहिल्यांदा, कारण मिश्रणाचा आपल्याला म्हणजे पातळ घट्टपणा बघून आपल्याला ते दूध ॲड करायचं आहे. तर मी इथे थोडं दूध घातलेलं होतं. त्यानंतर आपल्याला हे एकत्र करून 15 मिनिटासाठी अर्धा तास ठेवलं तरी चालेल, बाजूला ठेवून घ्यायचं आहे. आणि बघा, अर्धा तासानंतर हे मिश्रण याप्रमाणे झालेलं आहे. तर मी इथे फ्लेवरसाठी या ठिकाणी व्हॅनिला इसेन्स ॲड करून घेत आहे. व्हॅनिला इसेन्सचे थेंब टाकत आहे मी 4-5. आता हे एकत्र करून घ्यायचं आहे. कोणता पण चॉकलेट फ्लेवर वगैरे तुम्ही देऊ शकता, त्यात ॲड करू शकता चॉकलेटसुद्धा. तर बघा, या ठिकाणी मी चेरी म्हणजे ज्याला आपण टुटी फ्रुटी म्हणतो ती मी या ठिकाणी मिक्स नव्हती माझ्याकडे, तर रेड कलरची ॲड करून घेते टुटी फ्रुटी.
आपण थोडी यामध्ये घालणार आहोत मिश्रणामध्ये आणि थोडी डेकोरेट करायला वरून घालणार आहोत. तर चला आता आपण आपल्या भांड्याला तेल लावून घेऊया. ज्या ठिकाणी आपण केकसाठी भांडं घेणार आहोत त्या भांड्याला मी तेल लावलं आहे. तुम्ही बटरसुद्धा लावू शकता, पण बटर नव्हतं माझ्याकडे, तर तेल लावलेलं आहे. यानंतर डेकोरेटिव्हसाठी मी इथे चेरी टाकून घेतलेली आहे आणि परत थोडंसं दूध ॲड केलेलं आहे. आणि आता हे मिश्रण यामध्ये घालून घ्यायचं आहे. मस्त असं झालेलं आहे मिश्रण आपलं. तुम्ही जेवढं जास्त फेटाल तेवढं तुमचा केकला स्पंज येणार आहे. त्यानंतर चेरी घालून घ्यायची आहे वरून सजावटीसाठी आपण, आणि थोडं टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे ज्याच्यातले एअर्स वगैरे बबल्स वगैरे राहते तिथली एअर्स, त्यासाठी आपल्याला ते भांडं टॅप करून घ्यायचं आहे. कुकर घेतलेला आहे, यामध्ये मी थोडं मीठ घालून घेतलेलं आहे, ते पसरवून घेऊया. आणि एक स्टँड घेतलेला आहे आणि आता हे हीट करायला ठेवूया. प्रीहीट झाल्यानंतर मी या ठिकाणी हे मिश्रणाचं भांडं स्टँडवर ठेवलेलं आहे आणि आता आपल्याला कुकर गरम आहे, आता झाकण लावून घ्यायचं आहे. आणि हे जवळपास 50 ते 55 मिनिटासाठी आपल्याला एकदम कमी फ्लेमवरती, मीडियम पण नाही, मीडियमपेक्षा थोड्या कमी फ्लेमवरती 50 ते 55 मिनिटासाठी ठेवून घ्यायचं. तर बघा 50 ते 55 मिनिटानंतर केक आपला रेडी आहे. तर इथे मी चेक करत आहे शिजलेला आहे का. हो, शिजलेला आहे बघा, चाकूलासुद्धा जरासुद्धा चिपकला नाही. तर काढून घेऊया. 50 ते 55 मिनिटानंतर याप्रमाणे आपला केकचा लूक दिसत आहे. तर आधी आपल्याला याला थंड होऊ द्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर याच्या कडा पहिल्यांदा काढून घ्यायच्या आहेत आणि एका प्लेटवरती आपल्याला हे थोडं ठोकून, म्हणजे त्याच्यावरती हे करून ठोकून आपल्याला काढून घ्यायचं आहे. मस्त निघाला आहे, चिपकलेला सुद्धा नाही. त्याचाच अर्थ आपला केक शिजलेला आहे. दिसायला सुद्धा मस्त दिसत आहे, तोंडाला पाणी सुटलं आहे. आणि मुलीच्या चेहऱ्यावरचा आनंद तर बघा, तिला हा स्पंज केक खायचा होता, तर मी तिला इथे कट करून देत आहे. मस्त असा झालेला आहे. तुम्ही सुद्धा ट्राय करा तुमच्या मुलांसाठी. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Thank you.